नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करायची आहे सगळ्यांसोबत. महाराष्ट्र सरकारने सलग 15 दिवसापासून माहिती आहे, फोन लावण्याच्या अगोदर आपल्याला एक कॉलर ट्यून ऐकवत आहे 15 ते 20 दिवसापासून सलग की डिजिटल स्कॅम किंवा या बाबतीत. आज तसंच काहीतरी घडलं आमच्यासोबत. थोड्या वेळ मिनटं अगोदर माझ्या मिसेसला एक अननोन फोन नंबरवरून फोन येतो. तो फोन नंबर मी तुम्हाला शेअर करतो व्हिडिओच्या एंडिंगमध्ये. तो त्यांनी फोन केला अननोन नंबरवरून, त्यांनी डिटेलिंग सगळी दिली घरची. फोन माझं नाव सांगितलं आणि माझ्या मिसेसचं नाव सांगितलं, अवतीभवतीचं मी तो इतकं हे सांगितलं की आमचे रिलेटिव्ह कुठून राहतात, मी त्या एरियातून बोलतो आहे म्हणे. आणि तो म्हटलं की तुमच्या हसबंडनी माझ्याकडून थोडे लोन पैसे घेतले होते, मग मी घेतले होते म्हणे त्यांच्याकडून, तर मी ते ते देत आहे म्हणे, रिटर्न करताय म्हणे. त्यांचा नंबर लागत नाही आहे, म्हणजे तुमच्या मिस्टरचा नंबर लागत नाही आहे, त्याच्यामुळे मी तुम्हाला फोन केला म्हणे. त्यांनी नंबर दिला होता की इन केस जर माझा नंबर लागला नाही तर त्या माझ्या मिसेसला फोन करशील. या स्कॅमरकडे डाटा खूप असतो, यांच्याकडे खूप डिटेलिंग डाटा असतो, तो डाटा आपल्याकडे नसतो. आपले नातेवाईकांचा नंबर, आपले मे बी बँक अकाउंट किंवा डिटेलिंग राहू शकतात. तर तुम्ही फक्त प्रयत्न करा की त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर न देता. त्यांनी लिंक पाठवली, ते म्हणले की तुम्हाला तुमच्या अकाउंटवर पैसे आले 10,000, मी 12,500 तुमच्या मिस्टरकडून घेतले होते, आता मी तुम्हाला 10,000 पाठवले आणि 12,500 पाठवले, ते फक्त लिंक ओपन करून बघा म्हणे आणि रिटर्न आले की नाही ते मला सांगा म्हणे. फक्त त्याचं काय म्हणणं होतं की मेसेज ओपन करा. तर लक्षात ठेवा, त्यांनी कोणतेही मेसेज पाठवले किंवा लिंक असलेले मेसेज तुम्हाला ओपनसुद्धा करायला लावले तरी तुम्ही ओपन करायची नाहीत. नेट बंद करायचं त्याच टायमाला त्यांचे कोणतेही मेसेज आले तर. आणि पोस्ट हा कॉल रेकॉर्ड करून तुम्ही सायबर क्राईमला हा नंबर पाठवू शकता. सध्या तुम्ही नंबर ब्लॉक केला आहे, म्हणजे त्याला रिपोर्ट केलेला आहे स्कॅम करून. आणि जेव्हा मी म्हटलं की मी नंतर मी माझ्या मिसेसकडून तो फोन घेतला आणि त्याच्याशी बोलायला प्रयत्न केला की हां बोलो, मी बोलतो आहे. तर म्हणे कोण बोलत आहे? मी म्हटलं तोच ज्याच्याकडून मी तुमचे पैसे उधार घेतलेले होते, त्याला तुम्ही पैसे परतफेड करणार आहे. त्याच्यानंतर त्यांनी टाळवा टाळवाचे उत्तर द्यायला लागले. तर याच्याहून तुम्ही फक्त सहज राहू शकता. 15 दिवसापासून महाराष्ट्र सरकारने जी कॉलर ट्यून लावली होती सलग की डिजिटल स्कॅम हा सगळीकडे वाढत चालला आहे, त्याची प्रात्यक्षिक आता मला घडलेली आहे, माझ्यासारखी बाकी लोकांनाही घडू शकते. तर सतर्क राहा आणि हो प्रयत्न असेल तर ह्या स्कॅमरला न घाबरता तुमचा साधा डाटा ऑफ करायचा, कुठल्याही मेसेजला ओपन करायचं नाही, लगेच डिलीट करायचं. जमलं तर तो नंबर ब्लॉकमध्ये टाका आणि तो नंबर तुम्ही शेअर करा. लास्टमध्ये मी नंबर सांगतो तुम्हाला, 9870249606. आणि हा मेन मुद्दा, बोलताना तो हिंदी बोलत होता, तो हिंदी भाषिक होता, मराठी भाषिक पण बोलू शकतो पण मोस्टली हिंदी भाषिक आहे. शर्मा नाव सांगितलं आहे त्यांनी, पण सांगू शकतो फेक नाव पण असू शकते, पण लक्षात ठेवा हा नंबर पुन्हा रिपीट करतो, 9870249606. सतर्क राहा. जय महाराष्ट्र.